Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa twenty four news. जीवन चेके आदर्श युवा महाराष्ट्र युथ आयडॉल समाजरत्न पुरस्काराने सन्मानित. सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी बजावणाऱ्या व्यक्तिमत्वाचा सन्मान दरवर्षी पुणे येथे गुणीजन गौरव महापरिषद मार्फत करण्यात येतो. चोवीस डिसेंबर रोजी पुणे येथे सोहळा संपन्न झाला. त्यात देऊळगाव राजा तालुक्यातील जिवन चेके यांना आदर्श युवा महाराष्ट्र युथ आयडॉल समाजरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. अवघ्या सोळाव्या वर्षापासूनच जिवन चेके सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करत आहेत. ह्या कार्याची दखल घेऊन त्यांना पुरस्कार प्रदान करण्यात आला. या पुरस्काराबद्दल त्यांचे सर्व स्तरातून कौतुक केले जात आहे. हा पुरस्कार माझा नसून तो माझे आई वडील यांना समर्पित करत आहे, असं मनोगत त्यांनी समारंभस्थळी व्यक्त केले.
दाराजवळ गर्दी करू नका, बसून घ्या एक जागी. आपले पुढील मानकरी आहेत श्रीयुत नवलराज विजयसिंग काळे. श्रीयुत नवलराज विजयसिंह काळे, जिल्हा सिंधुदुर्ग. राज्यस्तरीय आदर्श युवा महाराष्ट्र युथ आयडॉल समाजरत्न पुरस्कार दोन हजार एकवीस, जिल्हा सिंधुदुर्ग. काळे सर, नवलराज काळे सर आलेले असतील, त्यांनी व्यासपीठाच्या दिशेने यायचे आहे. त्या ठिकाणी फोटो काढण्यात, शूटिंग करण्यात वेळ वाया घालवू नये. आपल्याला आणि प्रमुख पाहुण्यांना सभागृहाला वेळेच्या.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.